नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळेजण आवरून चालू आहे सकाळ सकाळ पुण्याला, कारण दोन तीन दिवसापूर्वी मी एक ॲडची रील बनवली होती. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, जर तुम्ही तीनशे रुपयाचं कुपन घेतलं आणि तुम्ही लकी जर ठरला तर तुम्हाला भेटू शकतं पन्नास लाखापर्यंतचं पुण्यामध्ये रो हाऊस. तर बऱ्याच लोकांचे मला फोन आणि कॉमेंट्स पण आल्या की दादा, हे सर्व खरं आहे की खोटं आहे? तर हेच तुम्हाला दाखवण्यासाठी मी डायरेक्ट जाणार आहे पुण्यामध्ये. मायरा डेव्हलपरचे फाउंडर म्हणजेच राकेश मोरे यांनी ही स्कीम काढली आहे. जाता जाता आम्हाला जेजुरीमध्ये जेजुरी गडाचे दर्शन झाले आणि आम्ही लांबूनच खंडोबाचे दर्शन घेतले. गाडी रस्त्याने रपा रपा धापा धापा पळत होती, कारण मला घाई लागली होती की तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या आणि दाखवायच्या. त्यातच पिहू माझ्याकडे रागाने बघत होती, कारण तिला लागली होती जोराची भूक आणि शंभू कृष्णा तर झोपीच गेले. बघता बघता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. राकेश सरांनी पिकअप केलं आणि डायरेक्ट आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले. गेल्यानंतर राकेश सरांनी आम्हाला सगळ्या गोष्टी समोरासमोर समजावून सांगितल्या की ही स्कीम खोटी नसून खरी आहे. येणाऱ्या तीस डिसेंबरला राकेश सरांच्या मुलीचा वाढदिवस आहे. खास वाढदिवसानिमित्त त्यांनी लकी ड्रॉची स्कीम ठेवली आहे. जर तुम्ही तीनशे रुपयाचं कुपन घेतलं आणि तुम्ही जर लकी ठरला तर तुम्हाला भेटणार आहे पुण्यामध्ये प्रशस्त पन्नास लाखापर्यंतचं रो हाऊस. असं त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या समोरासमोर. तुम्ही सुद्धा घरी बसल्या बसल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन किंवा व्हॉट्सअप करून तुमचं कुपन बुक करू शकता आणि तुम्ही जर लकी ठरला तर तुम्हाला भेटणार आहे पन्नास लाखापर्यंतचं रो हाऊस. तसेच त्यांनी टोटली अकरा बक्षिसं ठेवले आहेत, जसं की T V, fridge, cooler, electric cycle आणि इतर भेटवस्तू. ज्यांचा कोणाचा नंबर नाही लागणार त्यांना भेटणार आहे माहिरा डेव्हलपर कडून मुलचंद मिलची प्रत्येकाला एक एक साडी. त्यामुळे तुमचं तीनशे रुपये कुठेच वायाला जाणार नाही. त्यामुळे आताच तुमचं कुपन दिलेल्या स्क्रीनवरती फोन किंवा व्हॉट्सअप करून बुक करू शकता. जाता जाता आम्ही त्यांचं घर सुद्धा बघितलं, रील सुद्धा काढल्या, मस्ती केली, शूटिंग केली आणि आम्ही निघालो बारामतीला. जाता जाता आम्ही बघितला सिंहगड फोर्ट.